अभियांत्रिकी प्रवेश प्रक्रियेबाबत यंदाही राज्यातील विद्यार्थ्यांना आणि पालकांना मोठा गोंधळ अनुभवायला मिळतोय. चार फेऱ्यांची प्रवेश प्रक्रिया पार पडूनही जवळपास साठ हजार जागा रिक्त राहिल्याचं चित्र आहे. मागील काही वर्षात सतत रिक्त राहणाऱ्या जागांमुळे यंदा सीईटी सेलनं तीन ऐवजी चार फेऱ्या आयोजित केल्या. मात्र त्यानंतरही दोन लाख दोन हजार सहाशे अडतीस जागांपैकी फक्त एक लाख एकेचाळीस हजार नऊशे पाच जागाच भरल्या गेल्या. उर्वरित जागांसाठी आता संस्थात्मक फेरीमार्फत प्रवेश दिला जात आहे, ज्याची अंतिम मुदत पंधरा सप्टेंबर पर्यंत निश्चित करण्यात आली आहे. याविषयी अधिक जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. या प्रवेश प्रक्रियेतून स्पष्ट झालेले महत्त्वाचे वास्तव म्हणजे विद्यार्थ्यांचा कल केवळ संगणक आणि त्याच्याशी संबंधित शाखांकडे अधिक आहे. कॉम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये सर्वाधिक बावीस हजार नऊशे पंचावन्न प्रवेश झाले असून बत्तीस हजाराहून अधिक जागा उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे computer science अँड enggering तसेच I T या शाखांमध्येही लक्षणीय प्रमाणात प्रवेश झाले. Artificial intelligence, data science, machine learning यासारख्या आधुनिक अभ्यासक्रमांनाही विद्यार्थ्यांचा उत्तम प्रतिसाद मिळाला आहे. मात्र पारंपरिक शाखांकडे फारसा कल दिसून येत नाहीये. मेकॅनिकल, सिव्हिल आणि इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमधील अनेक जागा अजूनही भरायच्या आहेत. मेकॅनिकलच्या तेवीस हजारांपैकी अवघे पंधरा हजारांवर, सिव्हिलच्या सतरा हजारांपैकी सुमारे अकरा हजार आणि इलेक्ट्रिकलच्या तेरा हजारांपैकी फक्त आठ हजारांवर प्रवेश झाल्याचे आकडेवारीवरून दिसते. या सर्वांमुळे पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी केवळ शाखेच्या नावाकडे न पाहता योग्य महाविद्यालय आणि त्याच्या गुणवत्तेचा विचार करून प्रवेश घेणे महत्त्वाचे ठरणार आहे. अभियांत्रिकीच्या बदलत्या प्रवाहात आधुनिक अभ्यासक्रमांना मोठी मागणी असली तरी पारंपरिक शाखांची गरज कायम राहणार आहे. त्यामुळे संतुलित निर्णय घेणे हीच खरी वेळेची गरज आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.